स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण शाबू. त्यासाठी मी घेतले 2 बटाटे छोटे छोटे कापून, हिरवी मिरची. चला तर थोडंसं एक भाजून घेऊया. हे बघा किती पांढरे शुभ्र झालेत आपले वेफर्स. आता टाकत आहोत आपण बटाटा. बटाटा आणि मिरची 5 ते 10 मिनिटं आपण वाफवून घेणार आहोत. ह्यात टाकणार आहोत थोडंसं मीठ. हे बघा 5 ते 6 मिनिटं झालेले आहेत. बटाटा आपला वाफलून झालेला आहे. आता याच्यात टाकत आहोत आपण शाबू. त्याला छानसं परतून घ्यायचं आहे. आता याच्यात टाकत आहोत आपण शेंगदाण्याचं कूट. 2 ते 3 चम्मच शेंगदाण्याचा कूट. आता ह्याच्यात टाकत आहोत आपण अर्धा लिंबू. त्याला परत छानसं परतून घेणार आहोत. सुटसुटीत असं मोकळी खिचडी तयार होते आपली. आता याला एक 5 मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत. 5 मिनिटात रेडी होईल आपली खिचडी खाण्यासाठी तयार. हे पहा तयार झालेलं आहे शाबू आपला एकदम सुटसुटीत.
हे बघा, ताट रेडी झाले. हे बघा दही. हे बघा, अशा पद्धतीने आपलं शाबू एकदम सुटसुटीत दह्यासोबत रेडी झालेलं आहे, बघू शकताय. चल तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.